ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात दिनांक पंधरा, सोळा व सतरा डिसेंबर रोजी कल्याण डोंबिवली महापालिकेतील विविध प्रभागात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारच्या सत्रात दुपारी तीन ते साडेपाच वेळेत कर्मवीर दादासाहेब गायकवाड मैदान, सिद्धार्थनगर, कल्याण येथे संपन्न होणाऱ्या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज, भारत सरकार कपिल पाटील तसेच आमदार व इतर मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती के डी एम सी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उपक्रमात आयोजित कार्यक्रमाच्या ठिकाणी Ayushman Bharat, P M Svanidhi, Swachh Bharat Mission, Khelo India, P M Ujjwala Yojana, P M Mudra loans, P M Awas Yojana, Atal Mission for Rejuvenation, P M Bharatiya Jan Aushadhi Yojana, Aadhaar card upgradation इत्यादी योजनांची माहिती देण्याकरिता स्टॉल्सची उभारणी करण्यात येणार आहे. तसेच या सर्व कार्यक्रमाच्या ठिकाणी शासकीय योजनांची माहिती चित्रफितीच्या माध्यमातून देण्यासाठी डिजिटल स्क्रीन असणारी सुसज्ज व्हॅन देखील उपलब्ध राहणार आहे. हे अभियान पहिल्या टप्प्यात महापालिका क्षेत्रात दिनांक पाच, सहा व सात डिसेंबर रोजी महापालिका मुख्यालय कल्याण, आय प्रभाग कार्यालय, ड प्रभाग कार्यालय बल्ल्याणी, गावदेवी मंदिर डोंबिवली, आनंदनगर उद्यान डोंबिवली या परिसरात राबवण्यात आले. विकसित भारत संकल्प यात्रेचे दिनांक पंधरा डिसेंबर ते सतरा डिसेंबर दरम्यान महापालिका क्षेत्रात संपन्न होणारे कार्यक्रम पंधरा डिसेंबर रोजी सकाळ सत्रात मोरया नगरी आशेडे, कल्याण पूर्व व दुपार सत्रात आयरेकर चौक, आयरेगाव, डोंबिवली पूर्व. सोळा डिसेंबर रोजी सकाळ सत्रात खडेगोळवली, विठ्ठल मंदिर चौक, कल्याण पूर्व व दुपार सत्रात कर्मवीर दादासाहेब गायकवाड मैदान, सिद्धार्थनगर, कल्याण पूर्व. सतरा डिसेंबर रोजी सकाळ सत्रात सेंट लॉरेन्स इंटरनॅशनल स्कूलजवळ उंबर्डे रोड, कल्याण पश्चिम व दुपार सत्रात गफूर डोन चौक, कल्याण पश्चिम या ठिकाणी होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या ठिकाणी नागरिकांनी, लाभार्थ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन महापालिकेमार्फत करण्यात आले आहे.
आयुष्मान भारत आपली केंद्र शासनाची योजना आहे आणि त्या अंतर्गत आपण प्रत्येक कुटुंबाला एक पाच लाखापर्यंत हेल्थ एक्सपेंडिचरसाठी फ्री ऑफ कॉस्ट एम्पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध करून देतो आहे. या अंतर्गत आपल्या के डी एम सी हद्दीत दहा हॉस्पिटल नोंदणीकृत आहे, ज्यांची आम्ही लिस्ट आपल्याला सगळ्यांना शेअर करतो. आज रोजी जी आपली विकसित भारत संकल्प यात्राचा अनुषंगाने जनजागृतीचा कार्यक्रम सुरू आहे, जो आपल्या महानगरपालिकामध्ये पंधरा सोळा सतराला टप्पा दोनमध्ये होणार आहे, त्यात आयुष्मान भारत कार्ड आणि इतर स्कीम्सचा जास्तीत जास्त सॅच्युरेशन करण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. तर सगळे लाभार्थी ज्यांचा अजूनपर्यंत कार्ड नाही झालेला आहे किंवा त्यांना पी एम स्वनिधी अंतर्गत लाभ घ्यायचा आहे, तर त्यांनी तिकडे येऊन त्या स्कीमचा लाभ घ्यावा आणि मॅक्सिमम ॲप्लिकेशन्स फॉर्म भरून घ्यावे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.